पुरुष मंडळ हात खाली करा आता. बाबरो घ्या, काय मंडळी हुशार हो, त्यांना सांगावं लागतं हात वरती करा, पण हे नाही सांगावं लागत हात खाली करा. तर असं द्याचं महाराज, हसत खेळत जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. माणूस म्हणून आपण जन्माला आलो आणि माणूस म्हणून जरी मेलात तरी आपल्या जीवनातला परमार्थ सफळ आहे. म्हणून ऐका, कधीतरी हसतमुख जीवन जगण्याचा प्रयत्न करा. मला आनंद वाटला जेव्हा या शीतल कॉलनीमध्ये मी आलो ना, या कॉलनीतील लहान लेकरांपासून तर वयोवृद्धांपर्यंत अगदी संस्कार. कोणी म्हणे चहा घ्या, कोणी म्हणे कॉफी घ्या. गावोगाव जाण्याचा प्रसंग आहे. आपण म्हणावं जय हरी, ते म्हणतात पुढच्या घरी. ही परिस्थिती आहे. पण आनंद वाटला या ठिकाणी या स्वराज्य ग्रुपला भेटून. या ठिकाणी आमचे कल्पेश दादा असतील, रवी दादा असतील बरं का, ज्यांच्या मातोश्रींचं पुण्यस्मरण आहे. हे सर्व मंडळी पाहता या ठिकाणी मला तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग ज्यांनी घडून दिला ते आमचे श्री हरिभक्तपरायण दुर्गेश महाराज असतील, केशव बापू असतील. फार आनंद वाटला मला, कौतुक वाटलं. काय सुंदर या ठिकाणी डेकोरेशन आहे, सुंदर लाइटिंगची व्यवस्था, आनंद आहे. म्हणून ऐका, परमार्थ मोजका करता आला, पण ऐका असा थाटात करता यावा. मला आनंद वाटला म्हणून स्वराज्य ग्रुपसाठी जोरदार टाळी वाजवायची आहे. हो, म्हणून ऐका, नाहीतर या देशाची स्थिती पाहता आज काळ वेळ बदलली आहे. या देशाचं नेचर, या देशातलं कल्चर, या देशाचं फ्युचर बिघडलं. हिंदू धर्म एकत्र यावा यासाठी साधू संतांनी अहोरात्र प्रयत्न केला. पण खरोखर गणपती उत्सवानिमित्ताने असो, नवरात्र असो, त्या निमित्ताने सुद्धा लोक एकत्र येतात. ही भारतीय परंपरा आजही टिकून आहे. नाहीतर पुढील काळ इतका भयानक येणार आहे की आपण उघड डोळ्यांनी पाहू शकत नाही. हे देशाचं नेचर बिघडण्याचं कारण आहे. जय देशी गो हत्या गडी वै देशी प्रजन्या ना पडे. ज्या देशामध्ये गोहत्या घडते त्या देशामध्ये पाणी पडत नाही. माय पाणी पडतो तो बेटाईम पडतो, म्हणून शेतकऱ्याला आत्महत्या करतोय. दुर्दैव आहे. दुसरी गोष्ट, या देशातलं कल्चर, सावित्रीची लेकी आम्ही पूजा वडाची करीतो, पोटातल्या पोरी पोटातच मारितो. जम्मू काश्मीर तर कन्याकुमारीपर्यंत आपण लाखो पोरी पोटात मारल्या माय. 1992 ते 1998 पर्यंत ज्या पोटात मारलेल्या पोरी आहेत ना, त्यानंतर जेवढे मुलं आपण जन्माला घातलेत, 92 ते 98चे जे वयातले जे पोरं आहेत त्यांना आता मुली नाही आहेत. दुर्दैव आहे. पण मुलगी जन्माला आली तर समजायचं आपल्यासाठी रडणारी आली. बापाचं किंवा मायचं घरात प्रेत पडलेलं आहे, भर चौकातून गाडीतून उतरल्या उतरल्या जी हंबरडा फोडते ना, समजायचं त्या बापाची नाही तर त्या मायची ती लेक आहे. म्हणून मुलगी जन्माला आली समजायचं आपल्यासाठी रडणारी आली. आणि मुलगा जर जन्माला आला समजले आपले शिलगावणारी लागणार. काळ वाईट आहे. लेकरं जन्माला घालायचं असेल तर राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श म्हणून जन्माला घाला, स्वामी विवेकानंद जन्माला घाला.
म्हणून या देशातलं फ्युचर, ज्या बापाने 2 कोटीचा बंगला बांधावा त्या बापाची खाट त्या गॅलरीमध्ये पडावी, इतकं दुर्दैव या देशाचं. म्हणून ऐका, मुली जन्माला येऊ द्या. ती मुलगी, एका डॉक्टरने इतकी सुंदर कविता केली. ती मुलगी म्हणते त्या आईला पोटात असून, म्हटले माय हे जग तसं जग मलाही बघू दे ना माय. नहो महिने नव दिवसान ओ झाली जग भगण्याची घाय, वंशाचा दिवा पाय नको पंक्ती विजवू आय, उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मोरडणार ग. हो माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू ये, वंशाचा दिवा पाय नको पंक्ती विजवू आय, वंशाचा दिवा पाय नको पंक्ती विजवू I. माय जन्माला येऊ दे का नाही का? मुलगी जन्माला आली तर समजायचं आपल्यासाठी रडणारी आली. म्हणून जीवनामध्ये आदर्श जीवन जगण्याचा प्रयत्न करा. भला किसी का कर न सके तुम, बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते अगर तुम, काटे बनकर मत रहना. आदर्श जीवन जगा, हसत खेळत जीवन जगा. क्षणाचा माणसाचा भरोसा नाही, माणूस इथं होता गेला कुठे. या सृष्टीचा निर्माता इतकं सुंदर त्याने जग निर्माण केलं, या जगामध्ये इतका सुंदर देह आपल्याला दिला, त्या ईश्वराचं चिंतन करा. नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा. त्याचा सुंदरता जाऊ द्या, त्याचा नावात गोडवा आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, का भान घे, का घे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. ऐका, सुंदर देवाची गाणी तुम्ही वाजवली आणि गाणी ऐकणार, त्यामध्ये परमार्थ करा. म्हणून ऐका, या सृष्टीच्या निर्मात्याचा एक नियम आहे. काय? एका भला मोठा राजाने आपल्या राजदरबारातला ब्राह्मण बुवा बोलून घेतलं. म्हटले ब्राह्मणाला सांगितलं, म्हटले ब्राह्मण बुवा, मी अनेक शास्त्र वाचलेत, पुराणं वाचलेत, अनेक ग्रंथ वाचलेत, मला देव दिसला नाही, देव कळाला नाही, देव बोलला नाही, देव आहे का हो? ब्राह्मण बुवा म्हटले, वृक्षाचे पान हाले ज्याचे सत्ता, किंवा चाले हे शरीर कोणाचे असत्य. अजून मला वाटतं 10 मिनिटं चालू देऊ का मी? हां, चालू देऊ ना? हो, जर तुम्ही तिकीट काढी बडे दाढी हो, बरं का? बरं ठीक आहे, तुमचा उत्साह पाहून मला अजून 10 मिनिटं काही हरकत नाही आहे, बरं का? ऐका, ब्राह्मण बुवा म्हटले, कोणीतरी असल्याशिवाय नाही हे जगामध्ये कोणीतरी हे जग जे चालवतं आहे तो देव आहे. ब्राह्मण बुवाला 3 प्रश्न विचारले त्या राजाने. म्हटले राजन, या सृष्टीतला एक मालक आहे तो म्हणजे देव आहे. राजा म्हणू लागला, ब्राह्मण बुवा मी तुम्हाला 3 प्रश्न विचारतो, या तिघ प्रश्नांचे मला योग्य उत्तर द्या. एक, देव आहे का? दुसरी गोष्ट आहे तर त्याचं तोंड कोणत्या दिशेला आहे? आणि तिसरा प्रश्न आहे त्याचं कार्य काय? ब्राह्मण बुवा म्हटले, तुम्ही अनेक शास्त्र वाचलेत, पुराणं वाचलेत, आयुष्य गेलं तुमचं, आणि मी तुम्हाला अगदी समर्पक उत्तर देऊ कसं? मला जरा आठवडा द्या. ठीक आहे, आठवड्याने तुम्ही मला राजसभेमध्ये राजदरबार मी भरवणार आहे, त्या राजदरबारामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारेल, तुम्ही मला योग्य प्रश्नाचे उत्तर द्या, आणि तुम्हाला देता नाही आली तर मी तुम्हाला तुरुंगात टाकेल. म्हटले चालेल. अट शर्ती त्या ठिकाणी मान्य झाल्या. ब्राह्मण बुवा घरी आला. ब्राह्मण बुवा घरी आल्याबरोबर 3 दिवसापासून अर्धी भाकर कमी झाली होती, उदास चेहरा होता आणि बापाचा पडका चेहरा 7-8 वर्षाची लेकीने पाहिला. आणि ऐका, बापाचं आणि मुलीचं अतूट नातं आहे. बाप दुःखात आहे का सुखात आहे हा चेहरा ओळखण्याची ताकद फक्त लेकमध्ये आहे, मुलगीमध्ये आहे. त्या मुलीने पाहिलं बापाचा पडका चेहरा आहे, अर्धी भाकर कमी झाली, बापाचा हनवटीला तिने हात लावला. म्हटले बाबा तुम्हाला कोणी काही बोललं का? म्हटले नाही बेटा. म्हटले नाही नाही बाबा, तुम्हाला मला सांगावं लागेल, अर्धी भाकर कमी झाली तुमची, काय चिंतेत आहात तुम्ही? बालहट्ट होता म्हणून बाबाला सांगावं लागलं. कौतुकाची लेक होती. म्हटले राजा, मला आपल्या नगरीतल्या राजाने मला 3 प्रश्न विचारले आहेत. एक, देव आहे का? दुसरी गोष्ट आहे तर त्याचं तोंड कोणत्या दिशेला आणि त्याचं कार्य काय? म्हटलं बाबा, मुलगी हुशार होती, एवढी सोपं प्रश्नांची उत्तर मी दिल तर चालेल? म्हटले नको बेटा, या प्रश्नांची उत्तरं तुला राज दरबारामध्ये सभेमध्ये देता नाही आलेत की राजा तुला तुरुंगात टाकेल. मुलगी हुशार होती. म्हटले बाबा, 17 वर्षाचा वयोगटातल्या आधल्या पोरांना शासनाला अधिकार नाही म्हटलं की ते तुरुंगात लेकरं टाकतील. म्हटले जा तुम्ही सांगून या. गडी चढून राजा दरबारामध्ये ब्राह्मण बुवा आला, राजाला सांगितलं, म्हटले राजन, तुम्ही दिलेले 3 प्रश्न, या तिघ प्रश्नांचे उत्तर माझे चिमुकले लेकीने दिले तर चालेल? ब्राह्मण बुवा म्हटले चालेल का? राजा म्हटले ठीक आहे, घरातला कोणीही मेंबर असो, पण मला उत्तर अगदी योग्य पाहिजे. उत्तर मला चुकीचं मिळालं मी तुम्हाला तुरुंगात टाकेल. म्हटलं चालेल. आणि तो दिवस आलेला आहे. आठवड्यातला प्रश्नाचं उत्तर मुलगी देईल म्हणून राजदरबार भरलेला होता. राजा राजसिंहासनावर बसलेला आहे. मध्य भागामध्ये मुलीला उभं केलंय. अगदी विद्वान मंडळी समोर उभे केलेले आहेत, मुलीलाही उभं केलेलं आहे. मध्यभागी राजा राजदरबारावर त्या ठिकाणी सिंहासनावर बसून प्रश्न करतोय. म्हटले बेटा सांग, माझा पहिल्या प्रश्नाचं उत्तर दे, देव आहे का? ती मुलगी म्हटले राजन जरा दुधाचा ग्लास मागवतात. आता राजा बोले दडाले. शिपायांनी त्वरित दुधाचा ग्लास मागून दिला, लेकीचा हातात दिला. आता ती मुलगी दुधामध्ये दही तूप लोणी शोधत होती. खरं सांगा, दही तूप लोणी शोधता येईल का दुधामध्ये? ब्राह्मण बुवाने 15 मिनिटं वाट पाहिली. त्या लेकीला सांगितलं, म्हटले बेटा काय करते त्या दुधासोबत? म्हटले राजन, मी या दुधामध्ये दही तूप लोणी शोधण्याचा प्रयत्न करते. म्हटले बेटा तुझं डोकं फिरलं का? म्हटले काय? या दुधाला काहीतरी प्रक्रिया करावी लागेल, त्याला तापवावं लागेल, नाहीतर मंथन करावं लागेल, तेव्हा दही तूप लोणी मिळवता येईल. म्हटले राजन, जसं या दुधाला काहीतरी प्रक्रिया केल्याशिवाय मिळवता येणार नाही, तसं माझा देवाला काहीतरी साधनेशिवाय प्राप्त करता येणार नाही, म्हणून देव आहे. म्हटले वा बेटा वा, काय प्रथम पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. राजाने राज दरबारामध्ये टाळी वाजवली आणि संपूर्ण प्रजापती मंडळींनी सगळ्यांनी टाळी वाजवलेली आहे. म्हटले बेटा सांग, माझा दुसरा प्रश्नाचं उत्तर दे, देव आहे तर त्याचं तोंड कोणत्या दिशेला आहे सांग. म्हटले राजन जरा दिवा मागवतात. शिपायांनी दिवा दिला, दिव्याची ज्योत पोरीने पेटवली आहे. ती मुलगी म्हटले राजन तुमचा प्रश्नाचं उत्तर मी देण्या अगोदर माझ्या प्रश्नाचं एक उत्तर द्या. या दिव्याची ज्योत मी जी पेटवली आहे, या ज्योतीचं तोंड कोणत्या दिशेला तेवढं मला सांगा. म्हटले राजन म्हणू लागलात, म्हटले बेटा तू या दिव्याची ज्योत जी लावलेली आहे, या ज्योतीचं तोंड तर दाही दिशाला व्यापक आहे. म्हटले राजन, जसं या ज्योतीचं तोंड दाही दिशाला व्यापक आहे, तसा माझा देव विठ्ठल जडी स्थळी वरला, रीता ठाव नाही उरला, सर्वागटी राम देहा दे एक, तो तुमच्यात आहे, तो माझ्यात आहे, तो खाली आहे, तो वरती आहे, भक्त प्रल्हादासाठी तो खांब्यात आहे. म्हटले वा बेटा वा. म्हटले सांग, माझा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर राहिलेलं आहे. ती मुलगी हुशार होती. म्हटले राजन, प्रश्न करणारा हा मोठा नसतो, पण तरी देखील आमच्या नगरीतला तुम्ही राजा आहात, तुमच्या राजसिंहासनावर मला बसा वाटतंय. राजा म्हणू लागला, बेटा तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. एवढ्या सभेमध्ये विद्वान लोकांमध्ये पटापटा प्रश्नाचं उत्तर देते, अगदी पटवून देते, तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. राजाने तिला कडेवर घेतलं, आपल्या राजसिंहासनावर बसवला. राजाने स्वतःच्या डोक्यावरचा मुकुट काढला, मुलीचा डोक्यावर ठेवला. राजा मात्र तिच्या जागेवर आला आणि मुलीला राजसिंहासनावर बसवलेला आहे. आता राजा खाली उतरून सांगतोय, म्हटले बेटा सांग, माझ्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दे. म्हटले काय राजन? देवाचं कार्य काय, देव काय करतो? ती मुलगी म्हटले, राजन तुम्ही अजून लक्षात घेतलं नाही. म्हटले काय? देव हेच करतो. म्हणे काय करतो? म्हणे खालचा वरती करतो आणि वरचा तुका म्हणे आले समर्थाचे म्हणा, तुका म्हणे आले समर्थाचे म्हणा.
तुका म्हणे आले समर्थाचे मना, तुका म्हणे आले समर्थाचे मना.
जरी होय राणा रंक त्याचा, जरी होय राणा रंक त्याचा, गुणदोष या ते नवे चारी काही, गुणदोष या ते नवे चारी का.
जरी होय राणा रंग त्याचा,
जरी होय राणा रंक त्याचा,
जरी होय राणा रंग त्याचा, गुणदोष याती नवे विचारी काही, गुणदोष याती नवे विचारी.
ठाव दिला पाही, ठाव दिला पाही आपुलिया, हे आपुलिया, या नाम्याची हिरचा खतो, चोखोबाची गुरे राखतो, कान्हडा राजा पंढरीचा, कान्हडा
राजा पंढरीचा.
पग घुंगरू बांध मेरा नाचे रे, सागमाधा सागमाधा माधा नि ग म ग सा, सानी सानी सा सानी सानी सा सानी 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 ध प म ग रे सा ग म धा नि सा ग म धा नि सा ग म धा नि सा.
हम कथा सुनात राम सकल गुण धाम की, हम कथा सुनात राम सकल गुण धाम की, हे रामायण है पुण्य कथा श्री राम की.
रामायण पुण्य कथा श्री राम.
जम्बूद्वीपे भरत खंडे आर्यावर्ते भारत वसे नगरी, ठाव दिला पायी,
ठाव दिला पायी आपुलिया,
चालेल.
आपुलिया, आपुलिया, आपुलिया.
वा वा.
ठाव दिला पायी, ठाव दिला, ठाव दिला पायी आपुलिया, ठाव दिला पायी आपुलिया, आपुलिया, ठाव दिला पायी, ठाव दिला पायी आपुलिया, ठाव दिला पायी आपुलिया, पुलिया, गुण दोष याते न विचारी, गुण दोष याते न विचारी.
माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
यथामती यथास अवकाश या ठिकाणी ती भावार्थ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने कैलासवासी गंगा भागीरथी बटाबाई भिक्का सोनवणे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने तसेच गणरायांचा उत्सवानिमित्ताने स्वराज्य ग्रुप या नवतरुण मंडळींनी, या कॉलनीवासियांनी शीतल कॉलनी बरं का फार आदर्श ठेवलेला आहे की दरवर्षी तुम्ही कीर्तन या ठिकाणी ठेवतात. आनंद आहे. अगदी सुंदर लाईटिंग, मंडप, अगदी 15 फुटाची उंचीची गणरायांची मूर्ती आहे. पुनश्च स्वराज ग्रुपसाठी जोरदार टाळी वाजवायची आहे. पुन्हा या ठिकाणी मंडळींनी आमच्यावर नितांत प्रेम करणारे आमचे अरुण आबा डोंगराडेकर अगदी राहणं या कॉलनीमध्ये आहे. माझ्यावर नितांत प्रेम करणारी मंडळी आहेत. अगदी सर्व आमचे केशवबापू असतील, राजू काका असतील, राजू मिस्त्री, श्री हरिभक्तपरायण नारायण आबा असतील, वेणेकरी महाराज असतील, अगदी मृदुंगाचार्य दुर्गेश महाराज असतील, आमचे कांतीलाल बाबा असतील, हे संपूर्ण टाळकरी मंडळी, वारकुंडाण्याची मंडळी आहेत, अगदी मोराण्याची मंडळी आहेत, सांजोरीची मंडळी आहेत. अगदी गोड तुमचे सर्वांचे कान तृप्त होतील इतका सुंदर साऊंड सिस्टीम. मला फार आनंद वाटला महाराज. म्हणून ऐका, महाराष्ट्रातील नावाजलेली साऊंड सिस्टीम आपल्या या कार्यक्रमाला लाभलेली आहेत. फार गोड. आमच्या नंदूदादाचा आभार व्यक्त करावा तेवढा थोडा आहे. आमचे अरुण आबा म्हटलेत की एक गवडण म्हणा म्हटले महाराज, तशी वेळ झालेली आहे, तुमची इच्छा असली तर निश्चित म्हणेल मी. हाय, ऐका ऐका, फार आनंद आहे. आमचे परी फोटो स्टुडिओवाले आमचे आबा असतील, श्री हरिभक्तपरायण ज्ञान मंदिरा चॅनलचे मालक श्री हरिभक्तपरायण आमचे दिनूदादा असतील, अगदी गोड या ठिकाणी शूटिंग करता आहेत. फार आनंद. मागील पुरुष मंडळ, महिला मंडळ, तुमच्या सगळ्यांचा समवेत, तुमच्या सगळ्यांचा कान्हया रे, कान्हया रे, कान्हया रे, कान्हया रे जग जेठे.
कान्हया रे,
बाबा
कान्हया रे, कान्हया रे जग जेठी.
आहारे सावरिया, कैसी वाजवली वाजवली मुरली, हा आहारे सावरिया,
कैसी वाजवली वाजवली मुरली.
तुम बंसी बजाते हो या मुझे बुलाते हो, श्याम बंसी
बजाते हो या मुझे बुलाते हो, तुम बंसी बजाते हो या मुझे बुलाते हो.
रडते माझे बाळताने समजावी ताराहिना,
रडते माझे बाळताने समजावी तारा.
नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
नाना
लो राधा गोदा यमुना जमुना चंद्रवणी टिंगरंग राधा गोदा यमुना जमुना चंद्रवणी निट चल मोर बघू. आता नका पाहू बाई मागे वळून, आता नका पाहू बाई मागे वळून, मागे वळून.
आता नका पाहू बाई मागे वळून, आता नका पाहू बाई मागे वळून.
घोंगडीवाला कांबडीवाला,
घोंगडीवाला कांबळीवाला,
घोंगडीवाला कांबडीवाला,
घोंगडीवाला कांबळीवाला,
राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसाचा घोंगडी
राधे तुला पुसा घोंगडीवाला,
मुरली वाले ओ बंसी वाले,
वाले हो बंसी वाले,
मैं तो सुध बुध खो गई तेरे प्यार में,
ओ मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
सब कुछ भूल गई तेरे संसार में,
सब कुछ भूल गई तेरे संसार में.
जोत जला दे प्रीत लगा ले, गले से लगा ले मुरली
वाले ओ मुरली वाले, मुरली वाले ओ मुरली वाले.
बाबा हे काली कमली वाला, हे काली कमली वाला, दिल में सजाया रंग कोई जाना नहीं, काली कमली वाला. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन
काली पाण्या गवळणा, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा.
हसत खुद खुद मोडीत डोळे,
हसत खुद खुद मोडीत डोळे,
हसत खुद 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 मोडीत डोळे,
हसत खुद खुद मोडीत डोळे,
हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद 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 मोडीत डोळे,
हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे.
मनी आठवी कृष्णाची जाळ लगभागेने प्रभात काळ आली नंदगण गौडणीचा थाटा निघाला मथुरे हाटा लागी.
गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटा लागे.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान देंगे ऐ वतन तेरे लिए.
क्या बात है. हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती न आम्हा तुझी मुडी, गणगणणाऱ्या नभा, गणगणणाऱ्या नभा. आसमानीचा सुलतान आहे, जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिव शंभो राजा. दरी दरीतून नाद गुजला महाराष्ट्र माझा. जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
क्या बात है. हो.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
द्या काही सूचना द्यायचं.
जय विठ्ठल जय हा बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तरे.
विठ्ठल जय जय विठ्ठल. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
देवा नाही उच्चारिला अधिकार म्या आपला.
करा क्षमा.